अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक अकरा दहा दोन हजार अठरा, वेळ सात वाजून तेरा मिनिटे. या गुरुमार्गामध्ये निश्चयी व निष्ठावंत असा भक्त गुरु परीक्षेस ठाम राहतो व गुरुचरणास लीन राहतो. अस्थिर बुद्धी व अस्थिर मन व विकल्प जो भक्त धारण करतो तो भक्त गुरुचरणास पोहोचणे कठीण आहे व त्याचे असणेही कठीण आहे. काही अल्प कालावधीत मोठ्या मोठ्यात मोठ्या कामाची आज्ञा प्राप्त होईल, त्यानुसार कार्यास आरंभ होईल. याकरता मन व बुद्धीमध्ये स्थिरता व संयमता ठेवणे आवश्यक आहे व येणाऱ्या प्रत्येक कार्यास दिव्य बुद्धीच्या वैचारिकता महत्त्वाचे आहे व त्यानुसार क्रोधाचे नियंत्रण महत्त्वाचे आहे. या सर्व गोष्टी नियंत्रण नियंत्रणानुसार सर्व कार्यास प्रारंभ होईल. आम्हाला सुद्धा क्रोध जर केला तर इथली गती थांबली जाते. म्हणून तुम्हाला भक्तांना आम्ही ज्या सूचना देतोय त्याचं जरासं पालन करत जावा. आज तिथं बोर्ड लावलाय देवस्थानला येताना की बाबा गाड्या तिथं थांबवत जावा वर, का तर आम्ही नामस्मरण करत असतोय, भक्ती असत्या चालू, आणि तुम्ही येताय गाड्या, आता तिथं बोर्ड आहे, पार्किंगची सोय आपल्या इथे केली आहे, तरी सुद्धा धाड धाड गाड्या घरात यायचं आणि देवाला कसा राग यायचा राहायचा सांगा. सोय केलेली असताना सुद्धा जर तुम्ही जर त्रास देत असला तर आम्ही किती नियंत्रण ठेवायचं. या गोष्टी प्रत्येक भक्तांनी आपण जे इथलं नियम आहे ती तिथं तंतोतंत पालन केलं तर परमेश्वराच्या कृपेस पात्र ठरता आणि आमच्या नजरेत तुम्ही बसू शकता. ह्या गोष्टी मात्र लक्षात ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक अठरा दहा दोन हजार अठरा, वेळ सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं. दैवयोगानं दसऱ्याचा सण होता त्या दिवशी. यापुढील कार्य प्रकाशमय, स्पष्ट व दिव्य असेल व अंतरीय वाचाशक्तीप्रमाणे घडेल व त्यास गती प्राप्त होईल. सात्विक भक्तास इच्छा प्राप्त होईल. माऊली, ह्या मोराळ छत्रात आम्हाला वाचासिद्धीचं सुद्धा भगवंतांनी कार्य दिलं आहे. जर आम्ही अंतःकरणातून जर तुमच्यावर कृपा जर करायचं म्हटलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही, हे आज्ञेत सांगितलंय. वाचाशक्तीचं सुद्धा कार्य घडेल आणि सात्विक भक्त जर आला तर त्याच्या भक्ताची इच्छा सुद्धा प्राप्त व्हायचं ही छत्र महाराजांनी ठेवलेलं आहे. हे दसऱ्याला आपल्याला वर या छत्रासाठी मिळालेला आहे आणि ह्याचा लाभ आपण घ्या. या छत्रात आला तर प्रामाणिकपणे आपण महाराजांना विनंती केली तरी सुद्धा आपले कार्याला गती प्राप्त होत असतात. ह्याचा आपण अभ्यास करू शकता.